S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका. तलावासाठी उपोषण, राजश्रीताई राठोड यांची प्रकृती खालावली. उपोषणकर्त्या राजश्रीताई राठोड यांची भेट घेऊन रमेश तात्या गालफाडे यांनी केली चर्चा. केज तालुक्यातील कोरडेवाडी येथील साठवण तलावाला मंजुरी द्यावी या मागणीसाठी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या राजश्रीताई राठोड यांनी गेले चार दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. या दरम्यान काल बाला बारा ऑगस्ट रोजी बहुजन विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा केज मतदारसंघाचे नेते रमेश तात्या गालफाडे यांनी उपोषणस्थळी जाऊन भेट देत संबंधित अधिकाऱ्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. मात्र तलावाची मंजुरीचे पत्र मिळाल्याशिवाय उपोषण मागे घेतले जाणार नाही असा ठाम इशारा उपोषणकर्त्या राजश्रीताई राठोड यांनी रमेश तात्या गालफाडे यांच्याशी चर्चा करताना सांगितले.
आज कोरडेवाडी या ठिकाणी
S G one Marathi न्यूजसाठी घाडगे रणजित, केज.
मित्रांनो, ज्या वेळेस आपण आपल्या गावाच्या संदर्भामध्ये एखादी भूमिका घेतो, गावाच्या हिताचा प्रश्न आपण ज्यावेळेस या ठिकाणी उपस्थित करतो तर त्याचा पूर्ण अभ्यास आपल्याला असणं देखील गरजेचं आहे. आज या ठिकाणी आल्यानंतर अतिशय दुःख होतंय की एक भगिनी आपल्या गावासाठी, आपल्या गावाच्या प्रश्नासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. मी आत्ताच या ठिकाणी तहसीलदार साहेबांशी बोललेलो आहे, आपण ऐकलंय स्पीकर फोनवर. त्यांनी जलसंधारण विभागाचा हा विषय असल्यामुळं त्यांच्याकडे तुम्ही ही तुमची भूमिका मांडा, तुमची व्यथा मांडा, अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी आता दूरध्वनीवर सांगितलेलं आहे. परंतु अशाच प्रकारची जर टोलवाटोलीची भूमिका आणि त्या पदाधिकाऱ्यांनी घेतली तर आपल्याला या ठिकाणी निर्णायक वेगळी भूमिका घ्यावी.
काय ना काय व्हायना.
बोला आजी, काय आता ताई बसल्या त्या उपोषणाला, काय प्रश्न आहे ताईचा?
आ हो, ताईचा होय उपोषण आमचं गरीबाचं तलाव करावा.
हा.
खायला ना वीस वर्ष ऊस तोडा आम्ही, हिवडीले लेकर जगिवले आता टाकतर, मग आता कबर जगवायची जाऊन दुसऱ्या देशाला.
हम्म. हम्म.
हा, अनेक बी जन्मभर का तिकडे जाऊन ऊस तोडा बघा आम्ही.
बरोबर.
हो, आता टाकतर एवढाले एवढाले लेकर बी ऊस तोडायला चालली.
दुष्काळी भाग असल्यामुळे तुम्हाला पाण्याची आवश्यकता आणि शेती ओलिताखाली येईल तळ झाल्यास.
मग बरं झालं बाबा, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. हा.